नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैलचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर या मैदानात नक्की नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, या चोराडे मैदानात प्रथम क्रमांकाला एकाहत्तर हजार, द्वितीय क्रमांकाला एकावन्न हजार, तृतीय क्रमांकाला एकतीस हजार आणि मित्रांनो पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचे मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदानात दोन्ही पण मैदानात हार झालेली, त्यामुळे मित्रांनो आपला बकासूर आज या चोराडे मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळून आपल्याला कमबॅक करताना दिसणार आहे आणि शंभर टक्के आपला बकासूर आज या मैदानात पळणार आहे. आणि तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात आपल्याला दैवत गोवेकर यांच्या बैजाबरोबर आपल्याला बकासूर आज पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आपला बकासूर नक्की कोणत्या गटात पाहणार आहे तर अजून तर लाईव्ह लॉट निघाले नाहीत, पण लवकरच मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह लॉट निघतील. त्यानंतर मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपला बकासूर कोणत्या गटात पाहणार आहे त्याची पण अपडेट घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.